नमस्कार या क्षणाची सर्वात मोठी बातमी आमदार रोहित पवारांनी भरसभेत अधिकाऱ्यांना सुनावले खडे बोल व्हिडिओ होतोय तुफान व्हायरल नेमकं यावेळी काय घडलं पाहूया असं परिस्थिती निर्माण झाली मी त्या त्या परिसरामध्ये आहेत पावसाचं पाणी सर्व घरामध्ये शिरलंय नगर परिषदेला मी बऱ्याच वेळेस विनंती केली अर्ज दिलेत परंतु त्या हा प्रश्न नगर परिषदेने सोडला नाही काय जे वरच मार्केट मधून येणार पाणी जे आहे ते आता आमच्या वीस पंचवीस जणांच्या घरामध्ये शिरलंय मराठी शाळेच्या पाठीमाग तर बऱ्याच वेळेस नगर पाठपुरावा करू नये जवळजवळ दहा वर्षापासून दोन हजार नऊ पासून या नगर परिषदेने त्यावरती कोणताही उपाय शोधला नाही वरून जे येणारं पाणी नॅशनल हायवे जो झालाय त्या गटरात जात नाही का पाणी आणि आताची अशी परिस्थिती आहे जर नगर परिषदेचा माणूस किंवा त्याचे व्हिडिओ आणलेत मी अशी परिस्थिती निर्माण झाली की जवळ जवळ वीस पंचवीस जणांना त्या घरामध्ये जाता येत नाही परिस्थिती शिवसाहेब काम आता याच्यावरती नगर परिषदेने फक्त घरपट्टी नळपट्टी गोळा करायला कर्मचारी येतात नाही नाही आपलं जे आता ने ने, नवीन गटराचं काम सत्यात्तर अठ्याहत्तर कोटीचं केलंय यांची अडचण ह्याच्यामुळे झाली दादा हे जे हायवे गटराचं काम चालू आहे बीड रोड पासून साकत पासून येणारं पाणी हे सरळ उताराने बैल बाजारात शिरलं मार्केट मधून आतमध्ये येत हे जर गटरा झाल्या असत्या रस्त्याच्या सगळ्या हे पाणी गटर हे का रस्त्याची आहे दुसरं ऐंशी कोटी दिलेत ना आपण यांना त्याची परिस्थिती अशी आहे दादा एक शंभर मीटर दोनशे मीटर काम चालू आहे काम चालू अशा परिस्थितीत त्याच्यावर इंजिनियर नाही बघायला कुठलंच कुठल्याच बाबतीत मी ह्यांना फोटो दाखवील आत्ता पण गुडघ्यातक्या पाण्यात त्यांनी खाली पी सी सी करती तर इथे माझ्यापाशी फोट आहेत मोबाईलमध्ये काढून ठेवले तर पी सी सी एक तीन निंच दोन निंच पी सी सी करतात एक मिनिट एक मिनट बांधकाम आले कोण इथं इंजिनियर त्यांना बोलवा तुमचं आहे का म्हणा नियंत्रण त्याच्यावरती बोला पंनीनगरपालिकेचं बांधकामचं एक तुम्ही समजून घ्या आणि पिण्याच्या पाण्याची योजना ही आता आपल्या शहरामध्ये सुरू आहे गटरच्या बाबतीत सरळ सरळ परिषद जामखेडली काही कॉन्ट्रॅक्टरला हाताशी धरून कॉन्ट्रॅक्ट मॅनेज केलं आणि ते कॉन्ट्रॅक्ट अशा व्यक्तीला दिले की त्याचं आणि गटर योजनेचं वर्षानुवर्ष काही घेर देणं नाही इतक्या चुकीच्या व्यक्तीला काम दिलेलं आहे त्याला काही कळत नाही गटर काय असतं त्याच्यामध्ये तुम्हाला मी विनंती करतो हा ऐंशी कोटी निधी आज तुम्हाला दिलाय हे असलं फटीचर काम जर कॉन्ट्रॅक्टर करत असेल तुमच्या भागात करत असेल आज हे काम झालं तर चाळीस वर्ष तुम्हाला नवीन तिथं काम करता येणार नाही मग कृपा करून असलं फालतू काम जर तिथं शहरामध्ये सुरू असेल तर ते तिथल्या तिथं तुम्ही सर्वांनी थांबवा आणि तिथं जर कुठला कॉन्ट्रॅक्टर आला नाही तर अधिकारी आला त्याचं काय करायचं ते आपण बघू बोगसच आहे तो मॅनेज करून आलाय त्याने कॉन्ट्रॅक्ट मॅनेज केलेला आहे त्याला कुठलाही अनुभव नाही आणि या बाबतीतले आम्ही वरच्या लेव्हलला इन्क्वायरी लावलेली आहे काम काम करून दिलं नाही आम्ही ते पण असं आहे का तुमचं नियंत्रण ह्या कामावर कोण बघायला सुपरवायझर तुमचा कोण होता तिथं आपलं कन्सल्ट आपण कन्सल्टंट पण नेमलेले आहे आणि कंटिन्युअस कंटिन्युअस कन्सल्ट त्याच्यानंतर ते रिपेअर करून सगळं केलेलं आहे आणि त्याबद्दल तुम्ही कोणताही आता चेंबर बघू शकता तुम्हाला असं कोणतीही परिस्थिती भेटणार नाही आपले कन्सल्टंटचे दोन माणसं कंटिन्युअस मॉनिटरिंग करत आहेत बघा एक मिनिट हा फोटो काय दुसऱ्याच्या कामाचा तुमच्या ड्रेनेज आहे हा आम्ही काय नाही संभाजी बोलतो तुमचा सुपरवायझर ह्याच्यावर आहे कामावर आहे का तुम्ही ना, ना, तुम्ही, ना, तुम्ही ना, काम करून दिलं असतं का आपण तसं खराब काम करू तुमचं काम करून बदल्या करून जाता पुढच्या येणाऱ्या पस्तीस तीस ते पस्तीस वर्ष इथं परत ड्रेनेज लाईन होणार नाही तुमचं आहे का ह्याच्यावर सुपरवायझर कुणी हो सुपरवायझर आहे दाखवा ना कुठे मग आता तुम्ही कधीचा फोटो घालते ते चेंबर एकदा आपण जाऊन दोघं पाहू सकाळी या आपण दोघं जाऊन पाहू तुमचं काय गोट्या खेळत होता का नहीं सर, नहीं अरे हे फोटो काय बावड लोक आहेत का, का? नाही नाही सर ही काय वेळी लोक आहेत का, का? खिशात काढ हात काढा दि लय शाणा काम करतोय तू इथं खोर तू बनू नको तुला सांगतोय या लोकांनी दाखवलेलं काम हे आमच्याकडे आलेलं आहे हे खराब क्वालिटीचं झाले हा तुमच्या बापाचा पैसा नाही हा लोकांचा पैसा आहे तू कुठलाही असशील इथे यांना राहायचे त्यामुळे हे खराब काम आहेत म्हणजे आहेत ह्या लोकांनी दाखवलेली आहेत उद्या बघतो करतो तुमचे पराक्रम आम्हाला माहिती तुझ्या अधिकाऱ्याचे पण माहिती आहेत त्यामुळे अशा खराब क्वालिटीचं काम कुठलाही कन्सल्टंट कं, कं, तू लावला असला तरी ते चांगल्याच क्वालिटीचं चा काम झालं बरं हे बघण्याची जबाबदारी तुमची आहे जास्त आणकर तू दाखवू नको उद्या ही माणसं पिसाळली ना तुला फिरता येणार नाही इकडं हे असले काम चुकार असतील ना डायरेक्ट शेन थापा यांच्या गेल्या विधानसभेला जामखेड शहराने भरपूर मतदान दिलं सहकार्य केलं जामखेड शहराने सहकार्य केल्यामुळं जामखेड शहरातले प्रश्न सुडिणीच्या व्यतिरिक्त व्यतिरिक्त तिथं समस्या कशा आणखीन उत्पन्न होत्या फक्त नगर इथला अधिकारी त्याला काही कळत नाही आणि हे कर्जत मध्ये सगळ्याच गावामध्ये सगळ्याच भागामध्ये एवढं मोठं पद एका नेत्याला असून त्याचा या मतदारसंघाला कधी फायदा झालेला नाही त्यामुळे जामखेड मध्ये जे काय होते तो अधिकारी तो जो कोण नेता असेल तो असेल पण पूर्णपणे अधिकारी हलगर्जीपणा करतायत आणि यातून पैसा खातायत आणि काही ठराविक पक्षाचे लोक हप्ते घेत आहेत आणि त्याची चुली चालल्यात असं परिस्थिती आहे तर मित्रांनो एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट मध्ये नक्की सांगा चॅनल वरती नवीन असाल तर लगेच आपल्या महाराष्ट्र फर्स्ट या युट्यूब चॅनल ला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा